निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण सर्व जिल्ह्यातून, विधानसभेतून आले. प्रथमतः तुमच्या सगळ्याचे मनापासून स्वागत या ठिकाणी मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून करतो. मित्रांनो, या ठिकाणी 20 तारखेला आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे. या ठिकाणी आपले उमेदवार, आपले कार्यसम्राट आमदार माननीय तानाजीराव मुटकुळे साहेब, उपस्थित आमच्या पक्षाचे उपाध्यक्ष घुगे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष आता ज्यांनी आपलं मनोगत केलं ते फुलाजी शिंदे साहेब, महायुतीचे घटक पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिवाकरजी माने साहेब, ॲडव्होकेट या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं त्यांनी एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केले ते सकाळी साहेब, माननीय या जिल्ह्याचा आणि या शहराचा कायापालट करणारे नगराध्यक्ष माननीय बाबारावजी बांगर साहेब, या ठिकाणी सर्वच आदरणीय मंच, आमच्या महिला अध्यक्षा उज्ज्वलाताई तांबळे, पक्षाचे सरचिटणीस नागरे, मिलिंदजी अंबर, के के शिंदे, आमचे आप्पासाहेब बोरेवकर साहेब, पप्पू चव्हाण, श्रीकांत पाटील, टेंगळे साहेब, हिम्मतराव राठोड, पांडुरंग पाटील, व्यापारी संघाचे अध्यक्ष बगडे साहेब, डॉक्टर कोरडे साहेब, अशोक नाईक, शंभूसिंग बैलट, मरडेताई, सर्व आदरणीय मंच, या ठिकाणी उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी, आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरं जायचं. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जात असते आणि तुम्ही बघितलं असेल, 2.5 वर्ष झाले माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय अजितदादा असतील, या 2.5 वर्षामध्ये राज्याचा विकासाचे दरवाजे त्यांनी या ठिकाणी खुले करून दिले. मागच्या 2.5 वर्षात ज्यांच्या हातात सत्ता होती, ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली होती, त्या 2.5 वर्षात त्यांनी विकासाचे कामं सोडा, पण पूर्वीच्या माननीय देवेंद्र साहेब, फडणवीस साहेबांनी जे कार्य केले होते, मग ते जलसंधारणचा प्रश्न असेल, त्याला स्थगिती देण्याचं काम केलं. मराठवाडा वॉटर ग्रीडचा आपला पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता, त्याला स्थगिती देण्याचं काम केलं. विकासाचे कामं करणं तर दूरच, ते बाजूला ठेवलं, परंतु जे कामं मागच्या सरकारने केले होते त्याला स्थगिती देण्याचं काम होतं. आणि म्हणून आपल्याला या लोकांच्या हाती सत्ता द्यायची का महाविकास आघाडीच्या हाती चुकून सत्ता देऊन ते कामं स्थगितीसाठी त्यांच्या हातात सत्ता द्यायची का महायुतीच्या हातात सत्ता द्यायची, हा निर्णय आपल्याला 20 तारखेला द्यायचा आहे. मी खात्रीने सांगतो, विरोधकाचे मनसुबे काही असो, मागच्या लोकसभेला त्यांनी अशाच घोषणा केल्या की भारतीय जनता पक्ष सत्तेवर येणार नाही. आम्ही पक्षाने घोषणा दिल्या होत्या, अबकी बार 400 पार.
त्या घोषणेचा गैरफायदा घेऊन लोकांना फसवण्याचं काम त्यांनी केलं, खोटं निरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं. यांना 400 पार कशाला पाहिजेत म्हणले, तर यांना 400 पार खासदार आले तर हे देशाचं संविधान बदलणार आहे. त्यांना खात्री असली पाहिजे. जे देशाचे पंतप्रधान नवीन सचिवालयामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतात त्यावेळेस नतमस्तक होऊन संविधानाला नमस्कार करून प्रवेश करतात, असे देशाचे पंतप्रधान कधी संविधान बदलणार आहेत का? पण खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं करून त्यांनी लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. आमच्या मागासवर्गीय बंधू थोडेफार त्या खोट्याला बळी पडले. काही ओबीसीच्या लोकांनाही वाटलं संविधान बदललं जाते का काय, आपलं आरक्षण जाते का काय, अशा उद्देशानं आपले राज्यामध्ये खासदार कमी आले. परंतु देशामध्ये सर्व विरोधी पक्षाच्या खासदारचं जर टोटल मारलं तर त्या टोटलपेक्षा जास्त एकट्याच भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आले, हे जनतेने दिलेला कौल आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती की खोटं काही जरी बोलले आली, खोटं बोल पण रेटून बोलले असं चालत नाही. सत्ता आपल्याला जनतेच्या विकासासाठी असते. माननीय मोदी साहेबांच्या हाती आपण 2014ला सत्ता दिली, सबका साथ सबका विकासाची घोषणा केली. आज देशामध्ये तुम्ही बघितलं असाल की गडकरी साहेबांनी सगळ्या राज्यामध्ये गुळगुळीत रस्ते केले. या ठिकाणी सर्व लोकांना मोफत अन्न देण्याचं काम या देशातल्या पंतप्रधानांनी केलं. या ठिकाणी सगळ्यांना घरं देण्याचं काम या देशातल्या पंतप्रधानांनी केलं. प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे. आज घरकुलच्या योजना महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. ह्या सगळ्या गोरगरिबांना घर देण्याचं काम चालू आहे. उर्वरित राहिलेल्या लोकांना सुद्धा घरं दिल्या जातील अशा प्रकारचं काम आहे. हे कुठलंही काम विकासापासून कुठलाही मनुष्य दूर राहता कामा नये ही खबरदारी माननीय देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा यांनी घेतलेले. आपल्याला माहीत असेल मागच्या महिन्यामध्ये जवळपास 17 समाजाच्यासाठी त्यांची उन्नती करण्यासाठी वेगवेगळ्या समाजाचे, मग ते नावी समाज असतील, माझा रामोशी समाज असेल, माझा सुतार समाज असेल, माझा कैकाडी समाज असेल, ह्या सगळ्या प्रकारच्या गरीब लोकांसाठी महामंडळ निर्माण केले, त्यांना निधी देण्याचं काम केलं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न हे सरकार करत आहे. आणि म्हणून आपल्याला आता विशेष काळजी करावं लागेल. सत्ता महाविकास युतीची जर आली, आज बघितलं असाल तुम्ही सगळीकडे ते राज्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणीचा कौतुक होते. महिलेच्या हातात पैसे दिले पाहिजेत, तिचा मान सन्मान झाला पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला. परंतु याच्याही बाबतीमध्ये या राज्यातल्या एका आमदारांनी, काँग्रेसच्या आमदारांनी कोर्टात जाऊन सांगितलं की आमची तिजोरी खाली करत आहेत, महिलांना त्यांची कल्याणकारी योजनेत पैसे द्यायला देऊ नका. कोर्टाने त्यांना राखलं, सांगून दिलं, त्यांचा कुठल्याच प्रकारचं ऐकून घेतलं नाही आणि त्यांच्या म्हणण्याला आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं की हा जनतेच्या विकासाचा पैसा आहे, जनतेच्या महिलेसाठी चाललेला आहे. आणि म्हणून असं जर सरकार असेल, एखादा निर्णय लोकांच्या विकासासाठी घेतला, हे महिलासाठी घेतला, महिलांनी सक्षमीकरणासाठी घेतला, त्याला सुद्धा हे आडवे जाते. आणि म्हणून हे लोक विकासाच्या मुद्द्याचे, हे लोकांचे आहेत की आपले घर भरणारे लोक आहेत, याची सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. आपल्याला मी खात्री देतो की या देशामध्ये उर्वरित राहिलेले कामं, आज जगामध्ये भारताचं नाव एक नंबर वर आलं. एकेकाळी भारत हा 11 नंबर होता. सगळे अमेरिकेसारखे, इंग्लंडसारखे लोक आज मोदी साहेबांचं नाव घेते. कुठल्या बाहेरच्या देशामध्ये कोणाच्या पाया पडायची संस्कृती नाही, परंतु बाहेर देशातले लोक आमच्या मोदी साहेबांच्या पायाला हात लावतात. एवढं ताकद माननीय मोदी साहेबांनी जगामध्ये केलेली आहे. आणि म्हणून आपल्या भारताचं नाव लौकिक करण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलं. आपलं म्हणून केंद्रामध्ये सरकार भाजप युतीचं आहे आणि तेच सरकार राज्यामध्ये आपल्याला आणायचं आहे. राज्य सरकारचं कुठल्याही प्रतीचे महायुतीचं सरकार येणार आहे, परंतु आपल्या भागातले सुद्धा तिन्हीचे तिन्ही आमदार महायुतीचे, मग ते भाजपचे कार्यसम्राट आमदार तानाजीराव मुटकुळे असतील, मान्य कळवणचे आपले संतोषराव बांगर असतील, आपल्या बसमतचे राजू नवघरे असतील, हे तिन्ही उमेदवार आपल्याला मोठ्या ताकदीने निवडून देऊन महायुती आपल्याला जिंकायची. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, 10 वर्षातला तुम्ही मुटकुळे साहेबांचा लेखा जोखा बघा, त्यांनी केलेल्या 10 वर्षात कामाचा बघा. आज इरिगेशनसाठी या आमदारांनी राज्यपालाकडे कितीतरी चकरा मारल्या. या जिल्ह्याचा इरिगेशनचा अनुशेष पूर्णपणे भरून काढण्याचं काम या ठिकाणी झालं. आज बंधाऱ्याचं काम सुरू झालं. या ठिकाणी 132 केव्ही कोळशाचं काम जवळपास 10 वर्ष झालं होत नव्हतं, ते केलं. वेगवेगळ्या खेड्यामध्ये गावपाट रस्ते केले. आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या जातीसाठी जे काही गावामध्ये सभामंडप असतात ते सुद्धा सगळ्या समाजाला देण्याचं काम केलं.
लगा भी नहीं पाओगे।
एकही गाव असं राहिलं नाही ज्या गावामध्ये सभामंडप देण्यात गेले नाही. आम्ही ज्या समाजाचं काम करतो राज्यामध्ये, धनगर समाज, मला इथं आनंदाने सांगायला वाटते की आज रिसोड ते शेटगाव हायवेवर आम्ही अहिल्यादेवींचा पुतळा केला, त्यासाठी 1 कोटी 8 लाख माननीय मुटकुळे साहेबांनी दिले. ते कुठल्या समाजाला बाजूला ठेवायचं नाही, त्यांचे काय प्रश्न असतील ते मिटवायचे, हे काम येत्या 10 वर्षात त्यांनी केलं. आणि म्हणून आपल्याला विनंती करायची की ही निवडणूक विकासाची असते. जे काही उर्वरित काम असतात ते सुद्धा आपल्याला करून घेत असताना देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता द्यायची आणि या भागात आपला आमदार निवडून आला पाहिजे. देशामधली सत्ता ही तिसऱ्यांदा आली, राज्यातली सत्ता सुद्धा तिसऱ्यांदा होणार. आपले आमदार साहेब सुद्धा तिसऱ्यांदा मला या लोकांच्या याच्यावरून 100% निवडून आल्याशिवाय राहणार नाही, ह्याची मी तुम्हाला खात्री आहे. आणि म्हणून हे नुसते आमदार नाही, जसं फुलाजरांनी सांगितलं की आमदार साहेबांनी बराच विकास केला, या भागातला कुठला रस्ता ठेवला नाही, या भागातले आपले सभा मंडप ठेवले नाही, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं. या ठिकाणी इरिगेशनचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. आमदार असताना ज्या अर्थी एवढे कामं केले, त्या अर्थी नामदार झाल्यावर किती करतील? आणि म्हणून हे तुम्ही निवडून दिल्यावर नक्की मंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत या ठिकाणी. आणि म्हणून आपल्याला आज मुटकुळे साहेबाला आमदार म्हणून नाही तर मंत्री म्हणून निवडून द्यायचं, एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.